हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप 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 आनंदी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आहे गुरुवार, तुम्हाला सांगते. आणि गुरुवारची जे आहे ते बघा माझी सेवा वगैरे जे आहे ते पूर्ण करून झालेले आहेत आणि आताच राहिलेलं आहे काम आवरायचं. आणि जस्ट मी जे आहे ना तर पिल्ल्याला सोडून आलेलं आहे बरं का स्कूलमधून. आणि काय झाले, खूप ऊन लागत आहे बाहेर आणि गरमी होत आहे असं आहे. असं चला, तर इकडे जे आहे तर माझं आता इथं पूर्ण किचनवरचं आवरायचं राहिलेलं आहे. पाठीमागचा कपड्याचा गोंधळ तर आहे तसाच आहे. असं चला, हे बघ सकाळचं जे आहे तर फक्त डब्बा करून झालेला होता. आणि इकडे जे आहे ना तर उपवास असल्यामुळे जे आहे ना तर मी शाबूची खिचडी करून घेतलेली आहे. पहिली का आज त्यांना पण इच्छा होती की मला शाबूची खिचडी खायची नाही, तर सहज तरी मी काही करत नाही, म्हणून म्हटलं चला असो करते. त्यामुळे जे आहे तर मग मी केलेलं आहे. आणि आता जे आहे ना एवढं घराची क्लिनिंग साफसफाई करून घ्यायची आहे. बाकीचे जरी इथल्या मी तुम्हाला दाखवते माझी सकाळची देवपूजा, कारण की फुलं वगैरे काही भेटत नाहीत बरं का, पण साधी सिंपल का असेना पण देवपूजा झाली की मला तर मनात तर खूप आनंद लागतो. तर पहा सकाळी जे आहे तर माझी देवपूजा करून झालेली आहे. आणि इथलं जर का आवरलं ना तर मला खूप छान वाटतं बरं का, तुम्हाला सांगते. आणि आज इथे जे आहे ते मी रांगोळी काढलेली नाही आहे असं झालं. आज तरी मी जे आहे ते रांगोळी काढली नाही तुम्हाला सांगते, कारण की काय झालं माहिती का, कधी कधी काय होतं की रांगोळी काढली ना की मग तिथं मी जर का बसलेले असेल किंवा बाळ जर का असेल तर जाताना त्याच्यावरती हे करतो. त्यामुळे इथं रांगोळी काढलेली, स्वस्तिक काढलेली आहे फक्त. आणि बाहेर दारात जे आहे ते रांगोळी काढली आहे. आणि आता जे माहिती तुम्हाला मार्केटला गेले पण ना कढीपत्ता आणला नव्हता त्या दिवशी, म्हणून जे मी जस्ट आता जे आहे ते कढीपत्ता घेऊन आले. आणि खूप फ्रेश आहे बरं का कढीपत्ता. मला आता फ्रीजमध्ये ठेवून घेते, कारण की काय होतं असा जर का कढीपत्ता असला ना मला तर खूप आवडतं, कारण की आपण डाळ काही पण एखादी पोहे असू द्या नाश्त्यासाठी जर का आपण करत असलं ना. आणि आज मी जस्ट लाईट गेली आहे तर त्यासाठी जे आहे ना तर लागतंच बघा. मांडीवरचं पण आवरायचं आहे बरं का, हे तुम्हाला सांगते. हे मी रोज आवरून घेते, पण काय होतं माहिती का, आहे तिथंच होऊन जातो, किती बी आवरू द्या असं आहे. चला, आणि इकडचं तर बघा कसं केलं. जोपर्यंत मुलाचं आवरत नाही ना तोपर्यंत जे आहे ते माझं असंच असतं. आता काय करणार सांगा, किती आवरू मी तरी. आणि सारखं माझं जे आहे ते आवरायला चालू असतं बरं का, पण कुठंतरी माणसाला थकवा येतो आणि काम पण खूप असतं बघा, असं आहे. असं चला अगोदर घर क्लिनिंग करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आणि इकडे जे आहे ना तुम्हाला सांगते, आज पिल्लू जे आहे ना तर स्कूलमधून जे आहे ते लवकर घरी येणार होतं आहे ना पिल्ला, हो की नाही? लवकर आलेला आहे. म्हणजे आज जे आहे ना ते पिल्ल्याची शाळा स्कूल जे आहे तर 3 वाजता सुटलेला आहे ना. मी जस्ट तिला घेऊन आले आणि इकडे जे आहे ती भात खात आहे. तिला जे आहे तर नुसतं मुगाच्या डाळीची जे आहे ते खिचडी केलेली आहे टमाटर घालून, ती खात आहे.
ना कपडे काढले आहेत काय नाही, कारण की तुम्हाला सांगते मी सकाळपासून तिचं ते हे केलं ना तर तिने अजिबात काही खाल्लेलं नव्हतं. सकाळी पण काय केलं माहिती का, काही काही ना जे आहे तर खेळण्याच्या पुढे जे आहे ते खात नाही, म्हणून जे आहे तर तिला ओरडले आणि म्हणलं तिनं खाऊन घे काहीतरी. आणि मी जस्ट उन्हातून आले बरं का, तुम्हाला सांगते खूप ऊन लागायली, सकाळची थंडी आहे आणि दुपारचं जे आहे तो ऊन आहे. असं चला तर इकडे चालले बाळाचं खाणं, तिकडे मला जे आहे ना तर उपवास आहे, त्यामुळे तर थोडासा चहा करायचा आहे. आणि चहा केलं की मग मला जे आहे बाकीचे भरपूर कामं आहेत. आणि आज बघा अजिबात लाईट नाही, त्यामुळे जे आहे ते फ्रीजमध्ये बी आज हे नाही आहे. असं चला तुम्हाला बोलत बोलत मी चहा टाकते. इकडे बाळाचा तर चाललेला आहे आणि खूप ऊन लागत होतं, काय सांगणार तुम्हाला. आणि आज काय झालं माहिती आहे का, आज गुरुवार असल्यामुळे जे आहे तर लाईट नाही आणि त्यामुळे जे आहे तर मग म्हटलं की दूध बघावं अगोदर खराब झाले का कसं, म्हणून जे आहे तर मी तिथं दूध दाखवते तुम्हाला, गरम करायला ठेवले. नको करू पिल्या. आता इकडे दूध ठेवले, इकडे जे आहे तर मला चहा ठेवून देते. असं चाललेलं आहे. आणि एकटीचा चहा म्हणलं की किती करावं आणि किती ठेवावं. हिला म्हणलं तुला घ्यायचं का, ते बोलते. आणि आता असं बी तिला जे आहे ते खिचडी खाता आहे ना, झालं आता ते काही घेत नाही, खाणार आहे नाही काहीच नाही. आलं की मेकअप वगैरे केला आणि जे बसले ते कसं आहे थकून जातं हो, ते पण सकाळी लवकर जायचं असतं त्याला बी. बारला गेली होती आज. आणि उद्या माहिती आहे त्यांच्या स्कूलमध्ये जे आहे ते गॅदरिंग आहे, त्यामुळे जे आहे ते पिल्लाचे स्कूल लवकर सुटले बरं का. आणि माझं पिल्लू बी आहे ना खूप खुश आहे. आहे ना पिल्ला, आहे ना? हो. त्याला काय झालंय ग, लागलं की लवकर लागतो. झालं काय खायचं? झालं की बघा मोबाईल बघते. आवाज बारीक कर, आवाज. खूप गरम लागतं बघ, दार उघडलं की खूप गरमी होत आहे. मला जे माझं आवरायचं पण राहिलंय बघा, कसं बघते बघा, दिसतंय का तरी? पिल्या तू दिसत नाही गेलास आ? असं चला ते त्याच्यात खाण्याच्या नादात आहे. इकडं दूध ठेवलं आहे, इकडं चहा ठेवला आहे. आणि तुम्हाला सांगते ना मगाशी जे आहे ना तर पाहुणे आले होते बरं का घरी, तर जवळचेच होते, त्यामुळे जे त्यांना पण मी चहा करून दिला. आणि नंतर पिल्लाला घ्यायला गेले. अचानक कोणी ना कोणीतरी येतच असतं घरी आणि पाहुणे आलेले म्हणतात देवाचं रूप असतं, अतिथी देव असं होतं. तर त्यांनी काही खाल्लं वगैरे नाही, इथं देवदर्शनासाठी आले होते ते, तर तसेच घरी आले की भेटून जाऊया म्हणून. आणि मला काही माहीत नव्हतं बरं का, ते अचानक घरी आले. ते आले असतील तुम्हाला सांगते मी 12 वाजता. तर मी जे आहे ते ज्येष्ठ पिल्लाला घेऊन जायला आणि ते घरी यायला असं होतं. तर मग म्हणलं आलेत आहेत तर मग त्यांना चहा करून दिला. तोपर्यंत जे आहे ते 12:15 12:30 झाले. पण पिल्लाच्या मॅडमला कॉल करून सांगितलं की थोडेसे पाहुणे घरी आलेत म्हणून पिल्लाला जे आहे थोडंसं मी 2-10 मिनटं लेट सोडेल, तर त्या बोलल्या चालते असं होतं. मग काय करणार, आणि मग त्यांना चहा वगैरे करून दिला. त्यांना म्हणलं राहा किंवा जेवण वगैरे करा, तर ते म्हणले नाही, आम्हाला जे आहे तर पुढं आणखीन देवासाठी जे आहे तर बाहेर जायचं आहे. मग आता आपण तर काही त्यांना जबरदस्ती नाही ना करू शकत. तर मग ते जे आहे ते गेले. मग मी पिल्ल्याला नेऊन सोडलं आणि त्यानंतर आल्याच्यानंतर तर पण मी तिकडून येऊस तर माझं काम करत बसले. सकाळचे खूप सारे कामं राहिले होते, त्यामध्ये जे आहे मग माझं इकडचं आवरायचं राहिलं, कारण कसं होतं पाहुणे वगैरे जे आले तर आपल्याला पण थोडंसं जे आहे तर त्यांच्यासोबत गप्पा वगैरे मारणं हे जे आहे तर चालतं. जरा वेळ बसले आणि मग त्यानंतर जे आहे तर ते पण लगेच गेले, त्यांना पण पुढं दर्शनासाठी जायचं होतं. काय झालं पिल्ल्या, पाणी देऊ का? आणि मग चलत होते, बोललात गप्पा गोष्टी खूप छान झाला. आणि कधीतरी आल्यावर थांब पिल्या, काय खाल्लंस तू ह्याच्यातला भातच तुला किती दिला होता मी? हे बघा, जेवढा भात दिला होता ना मी तेवढा फक्त तिनं काय केलं, थोडंसंच खाल्लंय. दूध जाईल इकडं. खायला म्हणलं ना ही खूप आगाऊपणा करते बरं का, अजिबात हिला खायला नको वाटते. झालं तितक्यावरच बसेल आता. थोडासाच भात दिला होता मी खिचडी तिच्यासाठी जे आहे तर मुद्दाम बिना तिखट खिचडी करून ठेवली होती. म्हणजे ती जर का आली ना, मला माहिती होतं सकाळी. आणि असं आहे तर पाहुण्याने जे सांगितलं आहे तर आम्हाला तर ते म्हणले की जर का आम्ही झालेच इथले आमचे देवदर्शन तर संध्याकाळी पण येऊ, जर का भेटला आम्हाला टायमिंग तर मग संध्याकाळी येऊ, कारण की मिस्टर पण असतात. तर मग म्हणलं आता तुमची इच्छा, या मग. मग ते गेले तिकडं आणि मी गेले पिल्ल्याला घेऊन, असं झालं. तिकडे जे आहे बघा दूध गरम करून ठेवले बरं का मी, <laughs> नाहीतर नंतर काही दूध गरम करायला ठेवते, कारण की आज ना लाईट नाही दिसली का? हा बोर्डामध्ये आज लाईट नाही. आज गुरुवार असले की इथली जी आहे तर लाईट नसते. तर असं चला, या सर्वांनी चहा प्यायला आणि मी जे आहे आता इथंच व्हिडिओ थांबवते. कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या आणखीन छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.